शरीरातील उष्णता कमी करणारे 14 नैसर्गिक पदार्थ, तुम्हाला उष्णतेचा त्रास होणारच नाही. मंडळी, उन्हाळ्यात पाणी कमी प्यायल्यास, आहारात पाण्याचं प्रमाण कमी राहिल्यास शरीरात पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे शरीरात पोटात उष्णता वाढते. शरीरात वाढलेली उष्णता कमी करण्यासाठी केवळ पाणी पिऊन भागत नाही, तर त्यासाठी आहारविहारातील उपाय करणंसुद्धा महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कोणते असे पदार्थ आहेत जे आपल्या शरीरातील उष्णता कमी करण्यास मदत करतील. नंबर 1, सत्तू. सत्तू हा एक पारंपरिक आणि भारतातील सर्वोत्तम थंड पदार्थांपैकी एक आहे. 2 चमचे सत्तू, 1 ग्लास थंड पाणी, काही चिमूटभर खडे मीठ, अर्धा लिंबाचा रस आणि जिरेपूड मिसळून तुम्ही पेय बनवू शकता. गूळ, साखर किंवा मध घालूनही पिऊ शकता. नंबर 2, मिंट किंवा पेपरमिंट. पुदिन्याची पाने चटणी किंवा पेय म्हणून वापरता येतात. पुदिन्यात थंड करण्याचे गुणधर्म असतात, जे तीव्र उष्णतेमध्ये शरीराचे तापमान शांत ठेवतात. 3, कलिंगड. कलिंगडामध्ये 91.45% पाणी असतं. यामध्ये अँटीऑक्सिडंट देखील असतात, जे शरीराला थंडावा देतात. त्याचप्रमाणे खरबूजही शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी मदत करतं. नंबर 4, दही. एक थंड आणि सुखदायक दही हे एक गतिमान सर्वकालीन आवडते अन्न आहे, जे शरीराला थंड ठेवण्यासाठी विविध प्रकारे वापरले जाते. दह्यामध्ये प्रतिजैविक आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात आणि स्मूदी, लस्सी आणि रायता यासाठी वापरतात. म्हणून हा एक अतिशय महत्त्वपूर्ण असा पदार्थ आहे, जो शरीरासाठी शीतलक म्हणून काम करतो. नंबर 5, केळी. केळी हा एक झटपट ऊर्जेचा चांगला स्रोत आहे आणि शरीराला थंडावा देणारं गेट फूड आहे. त्यामुळे ऊतींचे संकोचन होते आणि शरीराला पाणी शोषून घेते. नंबर 6, ॲव्होकॅडो. ॲव्होकॅडोमध्ये मोनोसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड असतात, जे रक्तातील विषारी पदार्थ आणि अतिरिक्त उष्णता काढून टाकण्यास मदत करतात. या व्यतिरिक्त ते पचनास सोपे आहे, कारण ते शरीराला पचनासाठी अतिरिक्त उष्णता निर्माण करण्यापासून प्रतिबंधित करते. नंबर 7, काकडी. हे जुने फळ आयुर्वेदाने शिफारस केलेल्या थंड पदार्थांपैकी एक आहे. यामध्ये जास्त प्रमाणात फायबर असते, जे बद्धकोष्ठता दूर ठेवते. काकडीत जास्त प्रमाणात असलेले पाणी शरीरातील उष्णता दूर ठेवण्यास मदत करते. नंबर 8, ताक. ताक हे देखील एक जादुई अन्न आहे, जे आजारी शरीराला उष्णतेपासून वाचवू शकते. यामुळे पोट थंड होण्यास मदत होते आणि पचनाच्या समस्यांपासून आराम मिळतो. दही तुम्हाला हायड्रेट करण्यासाठी प्रोबायोटिक आणि इलेक्ट्रोलाइट म्हणून देखील कार्य करते. कडक उन्हाळ्यात स्वतःला थंड ठेवण्याचा एक उत्तम मार्ग म्हणजे जेवणानंतर एक ग्लास ताक घेणे.
नंबर 9, ताज्या भाज्या. हिरव्या पालेभाज्या. आपल्या आहारात हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करणे फायदेशीर आहे, कारण त्यात पाण्याचे प्रमाण जास्त असते. तथापि जास्त स्वयंपाक केल्याने त्याच्यातील पाण्याचे प्रमाण नष्ट होते. म्हणून हिरव्या पालेभाज्यांचा उन्हाळ्यामध्ये उष्णतेचा त्रास कमी करण्यासाठी आपल्या आहारामध्ये समावेश करायला हरकत नाही. नंबर 10, कांदे. कांद्यामध्ये कुलिंग गुणधर्म असतात आणि उन्हापासून बचाव करण्यासही कांदा मदत करत असतो. लाल कांद्यामध्ये केरसेटिन असते, जे एक नैसर्गिक अँटी ॲलर्जीन असते. कच्चा कांदा खाणे सर्वात फायदेशीर आहे. यासोबतच चिमूटभर मीठ आणि लिंबू चवीनुसार किंवा रायत्यासोबत वापरता येईल. नंबर 11, उष्णकटिबंधीय फळे. अननसासारख्या काही फळांमध्ये ब्रोमेलेन एन्झाईम असते, जे जळजळांशी लढण्यास मदत करते. यातील दाहक विरोधी गुणधर्म शरीराला थंडावा देतात. नंबर 12, कैरीचे पन्ह. आम्हा भारतीयांचे ठराविक उन्हाळी पेय, जो कच्च्या आंब्यापासून बनवलं जातं. कच्च्या आंब्यामध्ये उष्णता नियंत्रित करण्याची क्षमता असते, ज्यामुळे शरीराला उष्माघात आणि उष्माघातापासून संरक्षण मिळते. कच्च्या आंब्याच्या आंबटपणा, साखर, काळे मीठ आणि पुदिना मिळाल्यानंतर कैरीच्या पन्ह्याला एक स्वादिष्ट चव येते. नंबर 13, गुलाब पेय. हे एक पारंपरिक पेय आहे आणि सर्वोत्तम खाद्यपदार्थांच्या यादीत समाविष्ट आहे. हे पेय पोट थंड ठेवते. दिवसभर हायड्रेट राहण्यासाठी एक ग्लास थंड पाण्यात एक चमचा गुलाबाचे सरबत मिसळा आणि ते प्या. नंबर 14, उसाचा रस. उन्हाळ्यात रस्त्याच्या कडेला मिळणाऱ्या उसाच्या रसाच्या गाड्या आपल्याला सगळ्यांच्याच लक्षात आल्या असतील. उन्हाळ्यासाठी साधा उसाचा रस शरीराला थंडावा देणारे सर्वोत्तम पेय आहे. पुदिना, आले आणि लिंबू एकत्र केल्यास हे तुम्हाला दिवसभर उत्साही ठेवते. तर मंडळी, हे होते 14 असे नैसर्गिक पदार्थ जे नैसर्गिकरित्या आपल्या शरीरातील उष्णता कमी करण्यास मदत करतील. तर मग नक्कीच या पदार्थांचा उन्हाळ्यामध्ये आपल्या आहारामध्ये समावेश करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा.